Tirupati Balaji मंदिरातील लाडूमध्ये तुपाऐवजी प्राण्यांची चरबी वापरत असल्याचं समोर आलंय. माजी मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी यांच्यावरती आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री Chandrababu Naidu यांनी हा गंभीर आरोप केलाय. त्यानंतर आता याचा अहवाल समोर आलाय आणि या अहवालात प्राण्यांची चरबी वापरत असल्याचं धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. तिरुपती बालाजीच्या लाडूंमध्ये तुपाच्या ऐवजी चरबीचा वापर झाल्याचा आरोपच मुख्यमंत्री Chandrababu Naidu केला होता. माजी मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डींवरती हा आरोप करण्यात आला होता आणि आता त्यासोबतचाच अहवाल समोर आलाय, ज्यामध्ये प्राण्यांची चरबी वापरत असल्याचं समोर आलेलं आहे. भाविकांच्या श्रद्धेशी हा खेळ होत असल्याचाच हा प्रकार दिसतोय.
The lab reports which we have taken, the test samples which were taken and sent to the National Dairy Development Board in Gujarat. It has been certified from their lab that beef tallow and animal fat, that is lard, L-A-R-D, these were used, and fish oil was used in the preparation of ghee, which was supplied to Tirumala, and also the S factor, that is in ghee and milk we have the S value.
तर तिरुपती बालाजीच्या लाडूबाबत समोर आलेल्या अहवालात नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात. गुजरातच्या लाईव्ह स्टॉक लॅबमध्ये सॅम्पल तपासले गेले. लाडूसाठी बनवलेल्या तुपात प्राण्यांची चरबी आढळली. फिश ऑइल, बीफ फॅट चरबीचे अंश सुद्धा सापडले. डुकराची चरबी असल्याचंच अहवालात नमूद झालंय. 9 जुलै 2024 ला सॅम्पलची तपासणी केल्याची माहिती आहे. 26 जुलै 2024 ला लाडूंबाबतचा अहवाल समोर आला आणि त्यामध्ये धक्कादायक माहिती समोर आली आहे. प्राण्यांची चरबी लाडूमध्ये वापरत असल्याचं समोर आलंय. यावरून विनोद तावडे यांनी ट्विट केलंय. ट्विटमध्ये ते काय म्हणाले तेही एकदा पाहूयात. तिरुपतीच्या पवित्र लाडूमध्ये बीफ चरबी आणि फिश ऑइल असल्याची पुष्टी झाली आहे. हा हिंदूंच्या श्रद्धा आणि विश्वासाविरुद्धचा घृणास्पद प्रकार आहे. मागील YSRCP सरकार हे हिंदू विरोधी असल्याचा भक्कम पुरावा आहे. जगनमोहन सरकारनं हिंदूंच्या श्रद्धेशी खेळ केलाय, यासाठी माफ करणार नाही असंच भाजप नेते विनोद तावडे यांनी ट्विट करत म्हटलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.